वीर शिरोमणी महाराणा प्रतापसिंह यांच्या मूर्तीची विटंबना करणाऱ्या दोषींवर देशद्रोहाचा गुन्हा दाखल करा, दत्ता पवार. दिल्ली येथील सिव्हिल लाईन्स कुडसिया पार्कमधील महाराणा प्रताप यांच्या पुतळ्याची विटंबना झाल्याबद्दल राजपूत समाजात प्रचंड संताप आहे. याबाबत आज जालना शहरातील हिंदू सूर्य महाराणा प्रताप फाउंडेशन जालन्याचे अध्यक्ष धरमसिंह रणजितसिंह ठाकूर यांनी सांगितले की महाराणा प्रताप यांच्या पुतळ्याची काही समाजकंटकांनी तोडफोड केली आहे, जी बाब निंदनीय आहे. महाराणा प्रताप यांच्या पुतळ्याची तोडफोड झाल्यामुळे जालना जिल्ह्यातील राजपूत समाजात खूप संतप्त झाले आहेत. या घटनेचा हिंदू सूर्य महाराणा प्रताप फाउंडेशन वतीने जाहीर निषेध करण्यात आला. या घटनेच्या दोषींवर तात्काळ कारवाई करण्यासाठी निवेदनही जिल्हाधिकारी यांना देण्यात आले. यावेळी निवेदन जालना जिल्हा यांना सकल क्षत्रिय राजपूत समाज व हिंदू सूर्य महाराणा प्रताप फाउंडेशन यांच्या वतीने या निवेदनावर दत्ता पवार, शिवम शिवलाल पवार, जगदीश गौड, धरमसिंह सूर्यवंशी, धरमसिंह ठाकूर, किशोर माधवाले, देवेंद्र मुंजुले, शिवलाल सिंह राजपूत, गजेंद्र चव्हाण, राजसिंह ठाकूर, योगेश पवार साबळे, विक्रम राजपूत, किशोर सोळंके, प्रमोद पवार, उमेश पवार, शरद पवार, उमेश पवार, किशोर पवार, शंकर सोळंके, किसन चव्हाण, राजू परळकर, आकाश पवार, रोशन ठाकूर, राहुल परदेशी, विजय ढोलके, विक्की वाघमारे आदींच्या.